हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. असं म्हणतात ना की ह्या जगामध्ये बाई एक बाई एका बाईची दुश्मन असते, तसाच प्रकार आपल्या चॅनलवरती पण होत आहे. बऱ्याच लेडीजनं मला अशी कमेंट केली आहे की ताई तू फक्त ॲडव्हर्टाईजसाठी चॅनलवरती ॲक्टिव्ह राहते. त्यांना मी इतकंच सांगेल की एखादी बिझनेस वुमन किंवा एखादी स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारी महिला ती फक्त एक बाई नसते, तर ती एक आई पण असते, कोणाची तरी बायको असते, कोणाची तरी सून असते, कोणाची तरी मुलगी असते आणि तिला सगळ्या जबाबदाऱ्या निभाव्या लागतात. आणि त्याच जबाबदाऱ्या निभवून मी स्वतःचा व्यवसाय चालवते आणि मला माझ्या व्यवसायासाठी ॲडव्हर्टाईज करायची गरज नाही आहे. माझं काम इतकं चांगलं आहे की माझ्याकडे स्टुडंट किंवा कस्टमर त्या पद्धतीनं आणि त्या लेवलनं येतात. सो तो माझा खरा कस्टमर बेस आहे की जो माझा माझ्या कामामुळे किंवा माझ्या नीटनेटक्या स्वभावामुळे आलेला आहे. त्यामुळे ज्या कोणी ताईंनी ही कमेंट केली असेल त्यांना मी धन्यवाद म्हणेल. जर मी ॲडव्हर्टाईज करते असं वाटत असेल आणि तेवढाच व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करताय, कारण तुम्ही फक्त तेवढाच व्हिडिओ पाहिलाय. दुसरे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर नक्कीच तुम्हालासुद्धा तुमच्या मनातसुद्धा माझ्यासारखीच एक बिझनेस वुमन होण्याची जिद्द नक्कीच निर्माण होईल. एवढे तरी छान छान व्हिडिओज मी सगळ्यांसोबत शेअर करते, इतकंच मला म्हणायचं आहे. असो, आजच्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे ती म्हणजे आज जात आहेत सकाळी सकाळी पेपर पॅटर्न. तर मी हा खास व्लॉग त्याच महिलांसाठी बनवलेला आहे की ज्यांनी माझ्याकडनं पेपर पॅटर्न्स ऑर्डर केलेले आहेत. खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे तुम्ही आणि रिस्पॉन्सबरोबर तुमचे रिव्ह्यूसुद्धा खूप छान छान आहेत की ताई पेपर पॅटर्न घेतल्यानंतर ब्लाऊज खूप छान बसत आहेत. हां, काही जणींना पेपर पॅटर्न हा प्रकार काय असतो हे माहीत नसल्यामुळे त्यांना बऱ्याचदा ब्लाऊज कटिंगला प्रॉब्लेम येतो, तर त्यांनासुद्धा मी जेवढं शक्य होईल तेवढं गाईड करण्याचा प्रयत्न करत असते. तर आज बघा इतके पार्सल मी पॅकिंग करून ठेवलेले आहेत आणि आज नरेंद्र ऑफिसला जाता जाता हे पार्सल पोस्टात टाकणार आहेत. तर आज पाहू शकता तुम्ही जवळजवळ आज मी सकाळपासून किंवा काल रात्रीपासून बरेच पार्सल पॅकिंग करून ठेवलेले आहेत. तर जसं की माझी प्रोसेस असते की एक साईडला लिहून ठेवलेले असतात आणि त्या लिस्टप्रमाणे आपले सगळे पार्सल काढून दिले जातात. तर अशा प्रकारे हे पार्सल आहेत, पाहू शकता अकरा ते बारा पार्सल आजच्या लिस्टला डिस्पॅच होत आहे. ॲक्च्युली हा ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की रक्षाबंधनमुळे पोस्टाकडून आपण पार्सल पाठवतो, तर पोस्टामध्ये रक्षाबंधनची इतकी रश आहे की त्यांना रक्षाबंधनचे पार्सल आधी पोचवण्यात, म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे की रक्षाबंधनचे पार्सल अगोदर पोचवले जातील. तर आत्ता रिसेंटली ज्यांनी मागच्या आठ ते दहा दिवसात पार्सल बुकिंग केलेले आहेत, म्हणजे आज तारीख आहे सहा ऑगस्ट. तर मागच्या दहा दिवसामध्ये ज्यांनी पण पार्सल बुक केलेलं आहे त्यांना सगळ्यांना मी पर्सनली मेसेज करतच आहे. पण इन केस कोणाला काही समजलं नाही किंवा मेसेजचा मेसेज तुम्ही बघितलेला नसेल तर तुमच्यासाठी खास हा आजचा व्लॉग आहे की रक्षाबंधनमुळे आपले पार्सल उशिरा डिस्पॅच होत आहेत. म्हणजे पोस्टामध्ये जवळजवळ माझे पन्नास एक पार्सल जाऊन पडलेले आहेत, पण रोजच्या रोज ते हार्डली दहा ते बारा आपल्या पार्सलला वेळ देत आहे आणि बाकीचे राखीचे पार्सल जास्तीत जास्त घेत आहेत, कारण त्यांना ते पार्सल अगोदर पोचवायचे आहेत. तर मी माझ्याकडनं पूर्ण प्रयत्न करत आहे की लोकल कुरिअरने सुद्धा मी काही पार्सल पोच करत आहेत, पण जे खेड्यामधले पार्सल आहेत त्यांना पोस्टाशिवाय पर्याय नसतो. So hope you understand, please समजून घ्या सगळ्यांनी. मी माझ्याकडनं पूर्ण प्रयत्न करते की तुमच्यापर्यंत पार्सल पोचतील याचा. चला तर मग नरेंद्र आता एवढे पार्सल घेऊन पोस्टात चाललेले आहेत, अजून बरेच पार्सल आहेत, तर ते पार्सल घ्यायला दुपारी पोस्टमन काका येतील, कारण आता नरेंद्र ऑफिसला चाललेले आहेत. तर ते म्हटले की मी काही पार्सल टाकून देतो. पोस्टमन काकांचा बऱ्याचदा भरोसा नसतो, ते एखाद्या दिवस येतात तर एखाद्या दिवस येत नाहीत. तर जे महत्त्वाचे पार्सल होते, ज्यांच्या डेज उलटून गेलेल्या होत्या, त्यांचे पार्सल मी नरेंद्रकडे दिले, ते तसेच ऑफिसला जातील. चलो बाय बाय, त्यांना बाय बाय केलं. त्यानंतर माझ्या पुढच्या कामांची सुरुवात. पुढची लिस्ट काढून ठेवली होती. पेपर पॅटर्न इकडे पाहू शकता तुम्ही की मी पूर्ण रेडी करून त्यांना मार्किंग वगैरे करून ऑलरेडी ठेवलेले आहेत. आता हे उद्याची तयारी जी आहे माझी सुरू आहे, तर यामध्ये मी side by side paper pattern जे आहेत ते सगळे लिहून ठेवलेले आहेत, कुठल्या डेटला किती बुक झालेले आहेत वगैरे वगैरे सगळं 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 लिहून ठेवलेलं आहे. आणि लिस्ट वाईज तुमचे पार्सल निघतात आणि त्यानंतर ते पॅकिंग करण्यासाठी वेगवेगळे सेट बनवले जातात. तुमचं पाऊच वेगळं रेडी केलं जातं, त्या पाऊचमध्ये त्या पाऊचवरती मेन्शन केलं जातं की तुमचं पार्सलमध्ये साईज कुठल्या असणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी भरपूर असं खूप सारं काम असतं. तर अशा प्रकारे आता दुसऱ्या दिवशीच्या पार्सलची मी पॅकिंग करणार आहे, पण मध्येच मला एक काम होतं, त्यामुळे आज मी सगळ्या बॅचेसला सुट्टी दिलेली आहे आणि मला जायचं होतं बाहेर. सो मी बाहेर एका वेगळ्या पर्सनल कारणासाठी गेले, त्यामुळे मी काही ते शूट केलेलं नाही आहे. तिथून यायच्या वेळेस मला खूप लेट झालं, त्यामुळे नरेंद्र मला घ्यायला आलेले आहेत आणि दिवसभर इतकं हेक्टिक झालं की माझी मान आणि शोल्डर्स दुखत होते. घरी आल्यानंतर थोडा वेळ आराम केला, पण ते काही दुखायचं राहतच नव्हतं. मग ओमला म्हटलं, ओम प्लीज मला थोडीशी मान चोळून दे. ओमनी छान असा मानेचा मसाज करून दिला, तरीसुद्धा थोडं राहत नव्हतं. मला स्वयंपाक करायचा होता. मी म्हटलं आता कसा स्वयंपाक करायचा. मग नंतर मग मी काय केलं, स्प्रे होता तो स्प्रे ओमला मारायला सांगितला आणि माझी पुढच्या कामाची तयारी सुरू झाली. खरं सांगू का, सगळ्या गोष्टी जेव्हा स्वतःला कराव्या लागतात ना, जेव्हा एक बिझनेस वुमन म्हणून आपण नाव कमवत असतो ना, तेव्हा त्याच्या बाहेर बाहेरच्या बाजूला सुद्धा एक फॅमिली असते आणि त्या फॅमि फॅमिलीशी आपली इमोशनल अटॅचमेंट असते. ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा निभवाव्या लागतात. त्यामुळे बिझनेस वुमन होणं इतकं सोपं नाही आहे. खरंच खूप जणी मला कधी कधी अशा कमेंटसुद्धा करतात की दरवेळेस काय नुसती ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे करत असते. तर मी इतकंच सांगेल की मला माझ्या प्रोडक्टची कधीही ॲडव्हर्टाईज करायची गरज नाही पडली. जे माझ्या रोजच्या व्लॉगमधून आणि माझ्या कामातून कस्टमरपर्यंत माझी ॲडव्हर्टाइजमेंट सहजासहजी पोचून जाते आणि त्या पद्धतीनेच आपल्याकडे इतके सारे स्टुडंट आणि इतके सारे कस्टमर बेस तयार झालेला आहे, इतकंच सांगेल. त्यानंतर मी लागले स्वयंपाकाच्या तयारीला. स्वयंपाकाची तयारी करता करता दुसऱ्या दिवशीची पण तयारी मी करून घेतली. दोन दिवसापूर्वी कोथिंबीर आणून ठेवली होती, जी मला निवडायची लक्षातच नाही हे पेपर पॅटर्नच्या कामामुळे, तर ती खराब होऊन गेली. तर त्यातले काही छोटे थोडे थोडे मी काही आजच्यापुरते जे उरलं होतं ते काढून ठेवलं आणि उद्या दुसऱ्या दिवशी ओमला टिफिनसाठी मी मटकी भिजवून तिला मोड आणण्यासाठी चाळणीमध्ये काढून ठेवली होती. मग ती एका डब्यामध्ये भरली, कारण तिचा वास यायला नको. भाजीला फोडणी दिली आणि आम्ही जेवण केलं. सो असा होता माझा आजचा दिवस. छोटासा व्लॉग शेअर करण्याचा प्रयत्न केला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया उद्याच्या छानशा व्लॉगसोबत.